तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. जेव्हा ही दुःखद खबर सर्वांना समजली तेव्हा लाल महालात शोककळा पसरली होती. आऊसाहेब आणि राजे दुःखी असतील म्हणून सर्वजण सुतक पडावे तसे दुःखी कष्टी झाले. दुसरीकडे राजे कसलेल्या मुरब्बी आदिलशहाला आपल्या राजकारणाने मात देण्यास देण्यास सज्ज झाले. वर उभ्या टाकलेल्या नाजूक समस्येवर काय तोडगा काढावा यासाठी राजांनी बैठक बोलवली. तेव्हा प्रत्येकजण आपापल्या स्वभावाप्रमाणे आणि आपल्या अनुभवाप्रमाणे राजांना सल्ला देत होता. सरळ विजापुरावर चालून जाऊ, पुढे जे होईल ते बघू. विजापूरच्या पत्राची वाट बघावी, थोडे दिवस शरणागती पत्करावी. यातला कुठला सल्ला राजांना पटत नव्हता, कारण आदिलशाह आता काही ऐकणार नव्हता. कारण साफ होते, बंड फक्त राजांना केले होते असे नाही, तर पुण्यात जे घडत होते तोच प्रताप तिकडे बंगळुरूला राहून शिवाजी राजांचे थोरले बंधू पराक्रमी संभाजी राजे करीत होते. हे दोन्ही बंड एकाच वेळी संपवून काढण्यासाठी आदिलशहाने ज्या वेळेला फतेह खानला राजांवर पाठविला त्याच वेळी संभाजी राजांवर फरहाद खान आणि तानाजी डुरे नावाच्या सरदारांना पाठवले होते आणि त्याच वेळी शहाजी राजांना कैद केले होते. एकाच वेळी शहाजी राजे आणि त्यांच्या दोन्ही बंडखोर पुत्रांना संपवण्याचा आदिलशहाचा डाव होता. इकडे शिवाजी राजांनी फतेह खानला धूळ चारली आणि तिकडे संभाजी राजांनी फरहाद खान लोळवला होता. त्यामुळे नागाच्या शेपटीवर पाय दिल्यावर नाग जसा चवताळतो तसा आदिलशाह फणा काढून उभा होता. झालेल्या दोन्ही पराक्रमाने दुखावलेले आदिलशाह सहजासहजी थोरल्या महाराजांची सुटका करेल असे वाटत नव्हते. रोज बैठका बसत होत्या, उठत होत्या, पण राजांचे काही केल्या समाधान होत नव्हते. शेवटी खलबत खान्यात राजांनी मला बोलवून घेतले. बहिर्जी, आम्हाला शहाजादा मुराद बक्षाचा मुक्काम कुठे आहे ठोस माहिती काढून सांगा.
राजे अशा अडचणीच्या काळात सरळ मुघलांच्या शहजाद्याची मदत घेतील असे कोणाला स्वप्नातही वाटले नव्हते. एकंदर शिवाजी राजांनी आयुष्यभर डावपेच खेळले ते सर्वांसाठी अनाकलनीयच होते. शहाजाचा मुलगा मुरादबक्ष त्यावेळी गुजरातचा सुभेदार होता. मुरादबक्ष अहमदाबादला मोहिमेवर अडकून पडल्याची पक्की खबर मिळाली. राजांचे राजकारण सुरू झाले. त्यांनी सरळ मुराद सोबत पत्रव्यवहार सुरू केला. तो पत्रव्यवहार म्हणजे एकोणीस वर्षाच्या राजांच्या तल्लख राजकीय बुद्धीने केलेला कहर होता. पत्रात राजांनी मुरादला धोरणी साथ घातली होती. शहजाद्या व भावी सम्राट मुराद बख्श यांना आमचा सलाम. आम्ही तुमच्या कृपेने दक्षिणेत बरी ताकद कमवून आहोत. आम्ही दक्षिणेत जे जे काही मिळवतो आहोत ते आपणास अर्पण करून तुमची मर्जी मिळवण्याच्या दृष्टीने करीत आहोत. योग्य वेळ साधून आम्ही स्वतः आमच्या आबासाहेबांसोबत आपल्या दर्शनाला येऊन आपली चाकरी करण्याचा विचार करीत होतो. पण त्यात एक पाय गोवा आला आहे. त्याचा सुगावा लागल्याने कपटी आणि संयमी आदिलशहाने आमच्या आबासाहेबांना कैद केले आहे. आपली कृपा होऊन आबासाहेबांची सुटका झाल्यास आम्ही मिळून आपणास तजुर्मा पेश करायला येऊ. पत्र मिळाल्यास खातरजमा करावी. राजांनी लिहिलेले हे पत्र सर्वांना तोंडात बोट घालायला लावणारे होते. राजांनी खुद्द मुघल सम्राटला पत्र न लिहिता महत्वाकांक्षी असणाऱ्या मुराद बख्शला पत्र लिहिले होते. याच्या मागे दोन कारणे होती. एक तर मुराद काही दिवस दक्षिणेत होता. तो शिवाजी राजांचा पराक्रम ऐकून होता, सोबत शहाजी राजांची ताकद ओळखून होता. हे दोघे बापलेक आपल्याला येऊन मिळतील तर दखनच काय, आपण दिल्लीच्या गादीवर बसू शकतो आणि निर्धोकपणे राज्य करू शकतो, हा त्याला विश्वास होता. दुसरे कारण हे होते की सरळ शहाजहानला पत्रव्यवहार करणे जोखमीचे ठरले असते. शिवाय ते वेळखाऊ ठरले होते. शहाजहान राजांची हवी तेवढी दखल घेईल याची सुद्धा शंका होती. त्याच त्यात भरपूर वेळ गेला असता आणि तेवढा काळ शहाजी राजांची कैद वाढली असती. सुपुत्र म्हणून शिवाजी राजांना ते पटणारे नव्हते. फडावर स्वतः शहाजादा मुरादाचे पत्र आले तेव्हा राजांच्या आनंदाला पारावार उरला नाही. तुमचे पत्र मिळाले, निश्चिंत असावे. इतक्या छोट्याशा पत्राच्या धाग्याने राजांना तो अवघड डोंगर चढून जायला दोर मिळावा तसा आनंद झाला. एकामागून एक खलिदे जात होते आणि पाठोपाठ त्याचे उत्तर मिळत होते. शेवटी खुद्द शहजादा मुरादबख्शच्या खरमरीत खलिदा आदिलशहा दरबारात जाऊन धडकला. त्याचा मजकूर आदिलशहाची पाचावर धारण बसायला पुरेसा होता. तुम्ही आमचे सरदार शहाजीराजे यांना कैदेत टाकून आमचा रोष ओढावून घेतला आहे. खैरियत हवी असेल तर तत्काळ त्यांना मुक्त करावे, नाहीतर आम्ही स्वतः विजापूरच्या दिशेने चालून येऊ. प्रकरण इतक्यात थांबले नाही. मुरादने आपल्या बापाला खुद्द शहाजहानला याविषयी रदबदली करण्याची विनंती केली. शिवाजी राजे आणि शहाजी राजांचे महत्त्व समजावून सांगितले. त्याचा परिणाम असा झाला की खुद्द दिल्लीपती सम्राटचे एक खरमरीत पत्र आदिलशहाला मिळाले. त्या पत्रात त्यांनी मुरादने दिली तशीच धमकी दिली. वरून एक खासे पत्र शहाजीराजांच्या नावे दिले. त्या खलिद्यासोबत खुद्द शहाजी शहाजहानने शहाजीराजासाठी उंची वस्त्रे आणि मानाची कट्यार पाठवली होती आणि पत्रात शहाजीराजांचा उल्लेख राजा असा केला होता. आदिलशाह घाबरला. दोन पराभव नजीकच्या काळात सोसलेल्या आणि मुळात आजारी असलेल्या आदिलशाह दिल्लीचे शत्रुत्व ओढावून घ्यायला बिलकुल तयार नव्हता. आदिलशहाने अतिशय सन्मानपूर्वक थोरल्या महाराजांची सुटका केली. त्यांची मर्जी मिळवावी म्हणून त्यांचा दरबारात मोठा सन्मान केला. त्यांच्या डेऱ्यासमोर मानाचे हत्ती बांधले आणि इतके कमी होते की काय म्हणून त्यांना फर्जंद हा किताब बहाल केला. शहाजीराजांची दहा महिन्यांची कैद शिवाजीराजांना शिवाजीराजांच्या बुद्धीचा कस लावून केलेल्या राजकारणामुळे संपली. राजांना त्यासाठी छोटीशी किंमत मोजावी लागली. त्या सोबतीला छोटासा तह झाला. त्यात शिवाजी राजांना अतिशय प्रिय असलेला कोंडाणा आदिलशहाला द्यावा लागला आणि बंगळूरला संभाजी राजांनी कंतर्पी किल्ला आदिलशहाच्या दप्तरात रुजू केला. त्या दहा महिन्यात राजांनी जे राजकारण केले ते चाणक्य आणि भगवान श्रीकृष्णाला साजेसे होते. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी राजाने हिंदुस्थानातील सर्वात मोठे दोन बादशाह आपल्या कागदावर बोटाच्या इशाऱ्याने नाचवले होते. राजांचे राजकारण फडावर, कागदावर आणि रणांगणावर जादू करीत होते. परंतु आता थोडे थांबणे गरजेचे आणि उचित आहे असे राजांना वाटले. अर्थात हा सुद्धा त्यांचा राजकारणाचा एक भाग होता. राजांनी काही दिवस शांत राहण्याचा निर्णय घेतला होता. माझी गुप्तहेर खात्याची बांधणी सुरूच होती. मैदानात लढणाऱ्या सैनिकांना आराम मिळाला होता. परंतु अंधारात शीतयुद्धाची ज्योत पेटती ठेवणाऱ्या गुप्तहेराला आराम कधीच मिळत नाही. त्या दिवशी शहाजादा मुराद बख्शचा मुक्काम सध्या कुठे आहे हे राजांनी मला विचारले होते आणि मी सांगण्याची दिरंगाई केली असती तर राजांच्या संपूर्ण राजकारणाला दिरंगाई झाली असती. छे छे, ते मी घडू देणार नव्हतो. आलम हिंदुस्थानात घडणाऱ्या राजनीतीवर नजर ठेवण्यासाठी आणि त्यातून आपले साध्य साधण्यासाठीच तर बहिर्जीला जन्म दिला होता राजांनी.
भविष्यात घडू शकणाऱ्या प्रत्येक शक्यतेचा पुन्हा पुन्हा विचार करून त्या पडताळून पाहून मी माझ्या हेर खात्याची मोर्चेबांधणी करीत होतो. राजांना त्यांच्या महालातून संपूर्ण हिंदुस्थानचे दर्शन घडू शकेल इतकी ताकद मला कमवायची होती. त्याच मार्गावर मी वाटचाल सुरू केली. सर्वदूर हिंदुस्थानात माझे हेर मी पेरायला सुरुवात केली. मावळ मुलखासहित आदिलशाही, कुतुबशाही, नगर, औरंगाबाद, कोकण, गोवा, सुरत, डिचोली आणि दिल्लीसुद्धा. असा एकही मुलूक नव्हता जिथे स्वराज्याचे गुप्तहेर पेरले गेले होते. प्रत्येकाचे वेगळे परवलीचे शब्द ठरले होते. प्रत्येकाला वेगळी नावे दिली होती. प्रत्येक हेरांचा संबंध कोणा एकाशी येत असे, पण माझा संबंध सर्वांशी येत होता. मला सगळीकडे लक्ष ठेवावे लागत होते. सर्व लक्षात ठेवावे लागत होते. करपल्लवी भाषा आता संपूर्ण विकसित झाली होती आणि बऱ्याच पट्टीच्या हेरांना अवगत सुद्धा झाली होती. तेवढ्यावर थांबून चालणार नव्हते. मी लहानपणापासून जंगलात वावरलो होतो. कित्येक पशुपक्ष्यांशी त्यांच्या आवाजात बोलत होतो. दुश्मन हेरांवर संशय घेऊ शकतो, कधी काळी तो पकडला जाऊ शकतो. संदेश वहनासाठी जंगलातील पशुपक्ष्यांचा वापर केला तर पक्ष्यांच्या माध्यमातून संदेश जलद गतीने पाठवले जाऊ शकत होते. आपण संदेश वाहून नेणाऱ्या लोकांना कबूतर नाव दिले. प्रत्यक्षात हेर खात्यात प्रशिक्षित कबुतरांचा वापर केला तर? माझ्या मनात येणाऱ्या प्रश्नावर मी उत्तर शोधले आणि त्यावर तातडीने काम सुरू केले. कबूतरच नाही तर इतर जंगली पशुपक्ष्यांना हेर खात्यात कसे वापरता येईल याचा विचार माझ्या मनात सुरू होता. कारण घनदाट जंगलातील जवळच्या आणि कोणत्याही माहीत नसलेल्या वाटा हे जीव आपल्याला दाखवू शकतील. संदेश वहनाचे काम चमत्कारिकरित्या जलद गतीने होईल. डोक्यात आलेली कल्पना सत्यात उतरवण्यासाठी मी उपाय शोधू लागलो. अर्थात हे काम काही सोपे नव्हते. एके दिवशी राजांचा सांगावा आला म्हणून मी खुश झालो. मला माहीत होते राजांनी सर्वांना आराम करण्याचे आदेश दिले आहेत, तरी माझ्यासाठी काहीतरी खास मोहीम किंवा छोटी मोठी कामगिरी असेलच. आनंदी होऊन मी राजांना भेटायला गेलो. राजांचा मुक्काम त्यावेळी पुरंदरवर होता. या नाईक. मला बघून सरदेवर बसलेले राजे स्वतः उठले. चला जरा आमच्यासोबत या. मी मान हलवून त्यांच्यासोबत चालायला लागलो. राजे निशाणीच्या बुरुजाकडे जाणाऱ्या वाटेवर चालत होते. मी अंतर राखून त्यांच्या मागून चालत होतो. तसे राजांनी थोडे थांबून आम्हाला सोबत चालण्याची इशारत केली. मी राजांच्या बाजूने चालत राहिलो. राजे, काय आज्ञा? नाईक, घरी कधी गेला होता? राजांनी प्रश्न विचारला. माझ्यासाठी तो प्रश्न अगदीच अनपेक्षित होता. जी, बरेच दिवस नाही गेलो.
बहिर्जी तुमच्या मातोश्री घरी एकटे असतात. स्वराज्यासाठी हेरगिरी करणे जसे बहिर्जीचे काम आहे तसेच आईची काळजी करणे हे खंडोजीचे काम आहे. आम्ही तुमचे नाव बदलले ते गुप्तहेराचा गुप्तहेराच्या शास्त्र आणि सोयीनुसार, पण याचा अर्थ खंडोजीची जिम्मेदारी संपली असे होत नाही. राजे इतक्या व्यापातून माझ्यासारख्या सामान्य सेवकाच्या कौटुंबिक बाबींचा विचार करतात हे बघून माझे मन भरून आले. जी, तसं नाही राजे, जिवाजीकडून सगळी खुशाली येत आहे. इथे कामात काही मागे पुढे होऊ नये म्हणून मी बरेच दिवस झाले गेलो नाही. मी कसाबसा बोलून गेलो. तेवढ्याने जिम्मेदारी संपत नाही. आईचे काळीज लेकरासाठी किती तुटतं ते आम्ही जाणतो. आम्ही समोर दिसलो तरी आऊसाहेबांना धीर येतो. राजे, तुम्ही समोर दिसलात तरी आम्हाला धीर येतो. तुम्हाला काळजीत बघितले तरी काळजाला घरं पडतात. तुमच्या हसऱ्या चेहऱ्यासाठी काय करावे आणि काय नाही असे वाटते. बहिर्जीचा जन्मच तुमच्यासाठी झाला राजे. त्याला खंडोजीच्या आयुष्यात डोकावून बघायला वेळ मिळत नाही. राजे माझ्याकडे बघत होते. राजे माझ्याकडे पाहत होते. मी न राहून बरेच काही बोलून गेलो होतो. राजांनी आपले दोन्ही हात माझ्या खांद्यावर ठेवले. जशी तुम्ही आमची काळजी करता तशीच आम्हाला तुमची काळजी करावी लागते. घरी जाऊन या, थोडी विश्रांती घ्या, जमेल तसे काम करा, आमचा आदेश समजा. जी. आदेश शब्द ऐकताच तोंडातून आपसूक जी निघाले. राजे प्रसन्न हसले आणि फडातून पगार घेतलाच नाही असे समजते. राजांना माझ्याविषयी बऱ्याच तक्रारी गेल्या होत्या. जी राजे, पगारासाठी काम करीत नाही मी. राजे माझ्याकडे बघत राहिले. कितीतरी वेळ ते माझ्याकडे तसेच बघत असावे, कारण माझी नजर त्यांच्या मोजडीवर होती. शेवटी माझे खांदे थोपटून ते इतकेच बोलले, घरी जाऊन या. राजेंच्या आदेशाचा मान राखून दीड वर्षानंतर मी विसाव्याच्या माळावर निघालो. घरी जाऊन आईला कधी एकदा भेटेल असे झाले होते. माणसाच्या कर्तृत्वाला त्याच्या कर्मभूमीचा आधार असतो. मी जे काही करू शकलो होतो, मजूर काम करणारा खंडोजी बहिर्जी नाईक झाला होता, तो फक्त ह्या गावामुळेच आणि माझ्या ओढवलेल्या परिस्थितीमुळेच. बाप आठवत नाही, पण सर्व बोलतात मी थेट त्याच्यासारखा दिसतो. आजीचा चेहराही नीट आठवत नाही. तिचा ओरडून बोलणारा होणारा कडक आवाज आणि शेवटच्या क्षणी तिला झालेल्या यातना तेवढ्याच मी कधीच विसरू शकलो नाही. शिवाजी आणि मी रस्त्यात भेटेल त्याला सर्व हालहवाली विचारित प्रवास करीत होतो.
शिवाजीराजे सगळ्या गावात आणि पंचक्रोशीत देवासारखे पूजले जातात हे मला माहीत होतेच, परंतु त्यांची ख्याती माझ्या गावात काही वेगळीच होती. खंडोजी शिवाजी राजांचा पदरी मोठ्या हुद्द्यावर काम करीत आहे हे गावातील सर्वांना ठाऊक झाले होते. राजांची त्याच्यावर मर्जी आहे ही खबर जणू सगळ्या गावाला माहीत झाली असावी, कारण माझ्याकडे बघणाऱ्या नजरा बदलल्या होत्या. डोळे तेच होते, परंतु त्यातले भाव मात्र बदलले होते. पूर्वी याच नजरेत एक तर तुसडेपणा होता किंवा कीव होती. आता त्याच नजरांमध्ये माझ्याविषयी भरलेला अभिमान मी स्पष्ट पाहू शकत होतो.